नमस्कार. जर तुम्हाला हातापायांच्या तळव्यांची जळजळ होत असेल, burning सेन्सेशन होत असेल आणि तुम्ही त्यासाठी अनेक उपाय करून बघितले असतील तरीही आराम मिळत नसेल, तर हा व्हिडिओ आज तुमच्यासाठीच आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण यासाठीचे ayurvedic उपाय पाहणार आहोत, त्याचबरोबर तुम्हाला घरी काय उपचार करता येतील हे पण पाहणार आहोत. पथ्य काय करायचं आहे, कोणत्या सवयींमुळे, कोणत्या आहारामुळे ही पायांची आग होते हेही पाहणार आहोत. तसंच तुमच्या शरीरामध्ये दोषस्थिती कुठली होते आणि त्यामुळे पाददाह किंवा पायांची आग होते याची माहिती आपण घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती प्रत्येकासाठी उपयोगी आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती मिळवण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांचा खरोखर भरघोस पाठिंबा आहे, म्हणूनच आपण चार लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा खूप वेगानं गाठलेला आहे. हे चॅनल सुरू करताना मला स्वतःला किंवा आमच्या टीमला सुद्धा या चॅनलची प्रगती इतकी वेगानं होईल याची कल्पना नव्हती. पण आयुर्वेदाचा वापर सध्याच्या आधुनिक जीवनशैलीत कसा करता येईल हे सगळ्यांना सांगण्यासाठी आणि समाज सुदृढ करण्यासाठी सुरू केलेलं जे चॅनल आहे, या चॅनलमध्ये दिली जाणारी जी माहिती आहे ती तुम्हा सगळ्यांना खूप आवडते हे तुमच्या कमेंट्समधून कळतच असतं. या चॅनलवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही जीवनशैलीत जे बदल करताय त्या सगळ्याचा तुम्हाला फायदा होतोय हे अनेक प्रेक्षक आम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात कळवत असतात. प्रेक्षकांच्याच आग्रहामुळे आपण काही वेलनेस प्रॉडक्ट सुद्धा अवेलेबल केलेली आहेत आणि ही सगळी प्रॉडक्ट्स प्रत्यक्ष माझ्या समोर बनवली जातात. त्याच्या दर्जाची आम्ही खूप जास्त काळजी घेतो. अजूनही आमचं प्रोडक्शन खूप शास्त्रीय आणि अजूनही मॅन्युअली कर-, केलं जातं. आपण प्रत्यक्ष कधीच भेटलेलो नसताना सुद्धा विश्वास ठेवून रोज ज्या शेकडो ऑर्डर्स तुम्ही देत असता त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आज आपण पाहणार आहोत पाददाह. पाद म्हणजे काय तर पाय, म्हणजे पायाचा तळवा. पादतल म्हणजे पायाचा तळवा आणि दाह म्हणजे जळजळ. जेव्हा पायांमध्ये आग होते, जळजळ होते, तेव्हा ती फक्त उष्णता वाढल्यामुळे होत नाही, तर पित्त, वात आणि रक्त यांची याच्यामध्ये महत्वाचा रोल असतो. आयुर्वेदात तीन दोष सांगितलेत, वात, पित्त आणि कफ, आणि सात शरीर घटक किंवा सप्तधातू सांगितलेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. जेव्हा हात, पाय या ठिकाणी आग किंवा दाह होत असतो तेव्हा होणाऱ्या जे लक्षणांमध्ये वात, पित्त हे दोन दोष आणि रक्तधातू हे दोघेही बिघडलेले असतात. आता हे दोन्ही दोष किंवा रक्तधातू का बिघडतो यामागे अनेक कारणं असतात. ही कारणं सुद्धा समजून घेणं खूप महत्वाचं आहे, अगदी आवश्यक आहे. कारण जर मूळ कारण समजून न घेताच काही उपाय किंवा काही औषधं आपण घेतली तर त्याचा तात्पुरता परिणाम होतो, पण मुळापासून ती समस्या कमी होत नाही. म्हणून प्रत्येक समस्येमागे कारण काय आहे हे जाणून घेणं फार आवश्यक आहे.
तर याची कारणं काय आहेत? जर खाण्यात खूप आंबट, आम्ल, तिखट आणि खारट अशा गोष्टी जास्त असतील किंवा तुम्ही खूप मसालेदार तळलेले पदार्थ खात असाल, चहा, कॉफी यांचं प्रमाण जास्त असेल किंवा कोल्ड्रिंक्स सुद्धा जास्त असतील तर यामुळे शरीरातला पित्तदोष वाढतो. पित्त आणि रक्त यांचं अतिशय जवळचं नातं, याला Ayurveda त आश्रय आश्रयी संबंध असं म्हटलंय. म्हणजे शरीरात पित्तदोष सगळ्यात जास्त परिणाम करतो रक्तधातूवर. याचबरोबर विरुद्ध आहार हे सुद्धा रक्त आणि पित्ताची दुष्टी होण्याचं एक महत्वाचं कारण आहे. जर तुमच्या आहारात खूप कोरडे रुक्ष अन्नपदार्थ असतील, जिथे स्निग्धपणा कमी असतो किंवा तुम्ही खूप जास्त सॅलड्स, स्प्राउट्स जर जास्त प्रमाणात घेत असाल, म्हणजे कोरडा आहार घेत असाल, तर त्यामुळे शरीरातला वातदोष पण वाढतो. जर तुम्हाला वारंवार जागरण होत असेल, झोप व्यवस्थित येत नसेल, तर त्यानेही शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष बिघडतात. याचबरोबर मानसिक कारण म्हणजे सतत असलेला स्ट्रेस, चिंता, चिडचिड यामुळे सुद्धा वातपित्ताची दुष्टी होते. कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन्स असतील किंवा खूप वेळ दहा बारा तास उभं राहणं कंपनी कंपनीमध्ये किंवा खूप जास्त चालणं या सवयींमुळे सुद्धा पायाच्या तळव्यांमध्ये आग होते. ग्रीष्म आणि शरद हे दोन ऋतू आहेत, म्हणजे उन्हाळा आणि ऑक्टोबर heat, या ऋतूंमध्ये सुद्धा नैसर्गिकपणे पित्तदोष वाढतो, त्यामुळे अशी लक्षणं दिसू शकतात. मॉडर्न सायन्सनुसार जर आपल्या शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वची किंवा आयर्नची कमतरता असेल किंवा डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजे मधुमेहामुळे जर स्नायूंवर, नसांवर परिणाम झाला असेल तर पायांमध्ये अशा प्रकारची जळजळ होऊ शकते किंवा टोचल्यासारखं वाटू शकतं. इतर कुठल्याही आजारामुळे जर तुमच्या नर्व्ज आहेत त्यांच्यावर परिणाम झाला असेल, ज्याला न्यूरोपॅथी म्हणतो आपण, तरी त्यामुळे सुद्धा पायांच्या तळव्यांची आग होऊ शकते. तर ही झाली पायांच्या तळव्यांमध्ये आग का होते, पाददाह का होतो याची अनेक कारणं. आता पाहूया काय उपाय करायचे यावर. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे निदान परिवर्जन. म्हणजे आपण आत्ता जी कारणं पाहिली ती दूर करणं ही सगळ्यात पहिली चिकित्सा आहे आणि ती खूपच महत्वाची आहे. दुसरा उपाय आहे पादाभ्यंग. Ayurveda मध्ये याला दिनचर्येचा भाग मानला जातो. पादाभ्यंग म्हणजे काय, तर पायाच्या तळव्यांना तूप किंवा तेलानं मालिश करणं. जर पायांमध्ये तळव्यांमध्ये आग होत असेल तर तुम्ही गाईचं साजूक तूप वापरू शकता, खोबरेल तेल वापरू शकता आणि त्याने तुम्ही पादाभ्यंग करू शकता. हा पादाभ्यंग रात्री झोपण्याआधी दोन्ही पायांच्या तळव्यांना करायचा आहे. तुम्ही हातानं करू शकता किंवा काशाच्या वाटीनं सुद्धा हे करू शकता किंवा सध्या यासाठी खास पादाभ्यंग यंत्र किंवा फूट मसाजर सुद्धा उपलब्ध असतात.
आता पादाभ्यंग करण्यासाठी जर आग होत असेल तर सगळ्यात बेस्ट रिझल्ट देणारं औषध म्हणजे शतधौत मलम. हे शंभर वेळा प्रक्रिया केलेलं साजूक तूप असतं आणि स्पर्शाला खूप थंड असतं, याचा गुण सुद्धा अगदी शीतल असतो. म्हणून तुम्ही जर शतधौत घृत वापरून पादाभ्यंग केला तर खूप छान रिझल्ट मिळतो. आपण पादाभ्यंग का करायचा, त्याचे आरोग्यासाठी काय फायदे होतात या विषयावर एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. हा खूप लोकप्रिय झाला आणि मला वाटतं आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा उपक्रम आपल्या दिनचर्येत समाविष्ट पण केला असेल. तुम्ही पादाभ्यंग करता की नाही हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आता आपण त्यासाठी हे फूट मसाजर जे आहे ते आपल्या कॅटलॉगमध्ये अवेलेबल केलेलं आहे, कारण बऱ्याच जणांनी असं फूट मसाजर अवेलेबल करा म्हणून आग्रह केला आणि आता आपण ते अवेलेबल केलेलं आहे. ऑर्डर देण्यासाठी तुमच्याकडे हा नंबर आहेच. बऱ्याच जणांकडे जुना नंबर असेल, पण आता आपण ऑटोमेशन प्रक्रिया चालू केलेली आहे, म्हणून तुम्ही या नव्या नंबरवर ऑर्डर द्या अशी विनंती. हे शुद्ध कांस्य धातूपासून बनवलेलं फूट मसाजर आहे. एका बाजूला याला पायाला मसाज करण्यासाठी अशी काशाची वाटी जोडलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला हा छोटासा काशाचा पार्ट लावलेला आहे, ज्यामुळे तुम्ही बोटांच्या मध्ये मसाज करू शकता किंवा चेहऱ्याला, हाताला अशा ठिकाणी मसाज करण्यासाठी ही बाजू वापरू शकता. माझा खरं तर सगळ्यांना आग्रह असतो की तुमच्या बेडजवळच नस्य करण्यासाठी शुद्ध तूप किंवा बदाम तेल आणि पायाला लावण्यासाठी शतधौत मलम ठेवा. त्याचबरोबर एका छोट्या बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही हे फूट मसाजर पण ठेवा. म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी नस्य आणि पादाभ्यंग हे दोन महत्वाचे उपक्रम करण्याची तुम्हाला आठवण राहील आणि सवय सुद्धा लागेल. कारण या उपायांचा फक्त स्थानिक फायदा होत नाही, म्हणजे फक्त आग कमी होण्यासाठी नाही, तर यामुळे झोप चांगली लागते, स्ट्रेस, चिंता असेल तर ती कमी होते, बाकीचे बरेच विकार कमी होतात. म्हणून हे दोन उपक्रम खूप महत्वाचे आहेत. आता पुढचा उपाय म्हणजे शरीरात जर पित्त खूप वाढलं असेल तर कमी करण्यासाठी Ayurveda मध्ये विरेचन चिकित्सा सांगितली आहे. म्हणजे जुलाबाचं औषध देऊन वाढलेलं पित्त शरीराबाहेर काढून टाकणे. तुम्ही जर शक्य नसेल वैद्यांकडे करणं तर तुम्ही घरी मृदू विरेचन घेऊ शकता. म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळा चूर्ण घेऊ शकता, क्वचित कधीतरी पंधरा दिवसातनं महिन्यातनं एरंडेल तेल घेऊ शकता. याचेही आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत. मात्र जर तुम्हाला खूप त्रास होत असेल तर वैद्यांच्या सल्ल्याने शरद किंवा ग्रीष्म ऋतूमध्ये पित्तदोष काढून टाकता येतो. पण यासाठी वैद्य प्रशिक्षित आणि अनुभवी असणं खूप महत्वाचं आहे. शरद ऋतू म्हणजे पित्त वाढण्याचा काळ आहे. जर या काळात योग्य विरेचन केलं तर पुढच्या ऋतूमध्ये वर्षभर पित्त नियंत्रित राहतं आणि असे त्रासच होत नाहीत. पण तुमच्या शरीरात जर वातदोष खूप वाढला असेल तर त्यासाठी बस्ती हा सगळ्यात बेस्ट उपाय आहे. जर रक्तदोषाची दृष्टी झाली असेल तर रक्तमोक्षण चिकित्सा सांगितलेली आहे. पण ही सगळी जी पंचकर्म आहेत, जे उपचार आहेत, ते वैद्यांच्या सल्ल्यानुसार आणि त्यांच्या देखरेखीखालीच करायला हवेत.
पाददाह कमी करण्यासाठी आपल्याला असे उपाय हवेत जे एकाच वेळी वात आणि पित्त हे दोन्ही दोष कमी करतील. कारण अनेकदा काही औषधं असतात ती वात कमी करतात, पित्त वाढवतात किंवा उलट असू असू शकतं. म्हणून दोन्ही दोष संतुलित करणारे जे उपाय आहेत त्यांची निवड करणं खूप महत्वाचं आहे. असे काही उपाय आता तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे शुद्ध तूप. ते वात आणि पित्त या दोन्हींना कमी करतं. दिवसभरात तुम्ही दोन ते तीन चमचे शुद्ध घरी बनवलेलं गाईचं तूप खाऊ शकता. तुम्ही हे गरम पाण्यात घेऊ शकता, चांगलं खात्रीचं दूध असेल तर त्यात घेऊ शकता. ज्यांना पोट साफ होत नाही, वात आणि पित्त दोन्ही वाढलंय, त्यांनी एक चमचा त्रिफळा चूर्ण, एक चमचा शुद्ध तूप आणि एक कप कोमट पाणी हे मिश्रण रात्री झोपताना घेतलं तर पोट साफ होतं आणि पित्त हळूहळू शरीरातून निघून जायला मदत होते. आपला उपाय नंबर दोन, काळ्या मनुका. आठ ते दहा मनुका तुम्ही रात्री पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी चावून खा आणि जे भिजवलेलं पाणी आहे तेही पिऊ शकता. किंवा आपण काळ्या मनुकांचं सूप, त्याची रेसिपी सुद्धा पाहिलेली आहे. हे सूप तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता. चहा कॉफीनं दिवसाची सुरुवात करण्याऐवजी हा बेस्ट ऑप्शन आहे. दहा ते पंधरा काळ्या मनुका दोन कप पाण्यात उकळाव्या. हे पाणी एक कप शिल्लक राहिलं की गाळून घ्यावं. यामध्ये चिमूटभर सेंधव मीठ आणि एक चमचा शुद्ध तूप ऍड करून सकाळी उपाशीपोटी प्यावं. वात आणि पित्त कमी करण्यासाठी आणि रक्ताची शुद्धता करण्यासाठी खूप छान सोपी रेसिपी आहे. आपला उपाय नंबर तीन, अंजीर. दोन अंजीर रात्री भिजवून तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी खाऊ शकता किंवा दुधात उकळून घेऊ शकता. अंजीर स्निग्ध आहे म्हणून वात कमी होतो, गुणानं थंड आहे म्हणून पित्त कमी होतं. त्याचबरोबर यामध्ये अनेक मिनरल्स आहेत, आयर्न आहे, त्यामुळे जर iron deficiency, B twelve deficiency असेल तर ती कमी व्हायला मदत होते. शिवाय पचन सुधारतं. आपण याही संदर्भात सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. अंजीर खाण्याची योग्य पद्धत सुद्धा महत्वाची आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये ती सविस्तर पाहू शकता. आता आपला उपाय नंबर चार, शतावरी. हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही शतावरी चूर्ण घेऊ शकता, अर्धा ते एक चमचा घेऊ शकता आणि शतावरी कल्प असेल तर एक एक चमचा सकाळ संध्याकाळ दुधाबरोबर घेऊ शकता. आपण शतावर्यादी कल्प बनवतो, त्यामध्ये अश्वगंधा, गोक्षूर, सुंठ आणि शतावरी अशी औषधं आहेत जी वात आणि पित्त हे दोन्ही दोष कमी करतात. बरेचदा एक गैरसमज असतो की शतावरी फक्त स्त्रियांचंच औषध आहे, पण तसं अजिबात नाही. लहान मुलं, वृद्ध, स्त्रिया, पुरुष सगळेजण शतावरी कल्प किंवा शतावर्यादी कल्प घेऊ शकतात. फक्त त्यामध्ये औषधांचं प्रमाण योग्य हवं. बाजारात मिळणाऱ्या बऱ्याच शतावरी कल्पांमध्ये खूप जास्त साखर आणि अगदी थोडीशीच औषधं असतात. आता आपला उपाय नंबर पाच, सब्जा.
साधारण अर्धा ते एक चमचा सब्जाच्या बिया पाण्यात भिजवा आणि नंतर तुम्ही हे सरबतात किंवा दुधात घालून घेऊ शकता. तुम्ही बडीशोपचं सरबत हा व्हिडिओ पाहिला असेल, हे खूप थंड असतं गुणानं, त्यामध्ये तुम्ही सब्जा घालू शकता. हे पण शरीरातले वातपित्त दोष कमी करायला मदत करतं, त्यामुळे शरीरातील आग, इन्फ्लमेशन कमी व्हायला मदत होते. आता आपला उपाय नंबर सहा, धणे. धणे पाण्यात भिजवून त्याचं सेवन करायचं. जर उष्णता सतत असेल, तुम्हाला शरीरात नेहमी कोरडेपणा, उष्णता जाणवत असेल, हातपाय गरम लागत असतील आणि त्यामुळे डोके दुखणं किंवा झोपेची तक्रार असेल, अशा वेळी हा उपाय खूप महत्वाचा आहे. रात्री एक चमचा धणे पाण्यात भिजवून ठेवायचे आणि सकाळी हे पाणी गाळून प्यायचं. जर धणे आपण मातीच्या भांड्यात भिजवून ठेवले तर त्याचा शीतल गुण आहे तो आणखी वाढायला मदत होते. धणे शरीरातील उष्णता कमी करतात. हे मूत्रविरेचक आहेत, म्हणजे लघवीच्या सगळ्या तक्रारी कमी व्हायला मदत होते, पचनक्रिया सुधारते. साधारण पंधरा वीस दिवस तुम्ही हा उपाय केला तर उष्णतेशी संबंधित सगळे त्रास कमी होतात. आता आपला पुढचा उपाय तो आहे आवळा. अमृता असं संस्कृत नाव असलेलं हे औषध आहे. अक्षरशः मृत्यू सुद्धा दूर करणार आहे म्हणून त्याला अमृत अमृता म्हटलंय. वात, पित्त, कफ हे तीनही दोष कमी करणारं औषध म्हणजे आपल्याला मिळालेलं वरदान आहे. याला रसायन म्हटलंय, म्हणजे वार्धक्य येऊ न देणारं, शरीरातल्या सगळ्या शरीर घटकांचं उत्तम पोषण करणारं. आवळा गुणानं थंड असतो हे प्रत्येक भारतीय व्यक्तीला माहीत असलेलं तथ्य आहे. जेव्हा उष्णता खूप वाढते, शरीरात कोरडेपणा, दाह होतो, तेव्हा आवळ्याचा खूप सुंदर उपयोग होतो. जेव्हा आवळ्याचा सीझन असतो तेव्हा तुम्ही ताजा आवळ्यांचा रस घेऊ शकता. एरवी वर्षभर तुम्ही आवळा चूर्ण किंवा च्यवनप्राश घेऊ शकता. आवळा ज्यूसपेक्षा, रेडीमेड बॉटलमधल्या ज्यूसपेक्षा आवळा चूर्ण कधीही चांगलं, कारण यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह नसतात, काही प्रक्रिया केलेल्या नसतात. त्यामुळे मी ज्यूस ऐवजी आवळा चूर्ण घेण्याचा सल्ला देत असते. आता आपला पुढचा उपाय तो आहे कोहळा. त्याला संस्कृतमध्ये म्हणतात कुष्मांड. कोहळ्याचा रस सकाळी उपाशीपोटी घेतला तर खूप उष्णता कमी होते. गुणानं खूप थंड आहे, पौष्टिक आहे. रस आणि रक्त या द्रवधातूंमधली उष्णता कमी करण्यासाठी उपयोगी आहे, थकवा कमी करणार आहे. बुद्धीसाठी अत्यंत उत्कृष्ट औषध म्हणजे कोहळा आहे. आठवड्यातून किमान एकदा तरी सगळ्यांनी हा कोहळ्याचा रस उपाशीपोटी घ्यायला हवा. आता आपला पुढचा उपाय म्हणजे थंड औषधांचा पायाला लेप करणं. जेव्हा शरीरात उष्णता वाढते तेव्हा त्याचा परिणाम पायांवर जास्त करून होतो. पाय गरम होतात, झोप लागत नाही, आग होते. बरेच जण पेशंट्स मला सांगतात आम्हाला पाण्यात पाय ठेवावेसे वाटतात. अशा वेळी थंड औषधींचा लेप पायाला लावायचा. त्यासाठी तुम्ही मुलतानी माती, चंदन, अनंतमूळ, ज्येष्ठमध, वाळा अशी थंड औषधं वापरू शकता. या सगळ्या औषधांचं चूर्ण घेऊन पाण्यात मिसळून त्याचा लेप तयार करायचा आणि पायाला लावायचा. दहा मिनिटांनी धुवून टाकायचा. या लेपामुळे खूप छान उष्णता कमी व्हायला मदत होते.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा उपाय म्हणजे जीवनशैलीमधले बदल. फक्त आहारात बदल करून उपयोग नाही, तर आपली दैनंदिन जीवनशैली सुद्धा योग्य असली पाहिजे. जागरण, सतत मोबाईल किंवा स्क्रीन पाहणं, चुकीचा आहार यामुळे शरीरातली उष्णता वाढते. त्यामुळे वेळेवर झोप झोपणं, सकाळी लवकर उठणं, थोडा व्यायाम करणं, प्राणायाम करणं, थोडा वेळ सूर्यप्रकाशात जाणं हे सगळं खूप महत्वाचं आहे. प्राणायामामध्ये शीतली, शीतकारी असे काही प्राणायाम आहेत जे शरीरातली उष्णता कमी करायला खूप छान उपयोग होतो त्यांचा. तर हे सगळे झाले पायांची आग कमी करण्यासाठीचे शास्त्रीय उपाय. अर्थात यामुळे फक्त स्थानिक परिणाम होईल का, म्हणजे फक्त पायांचीच आग कमी होईल का, तर अर्थात नाही. हे सगळ्या शरीरातली उष्णता कमी करणारे उपाय आहेत. त्या त्यामुळे तुम्हाला हात, पाय, डोळे किंवा कुठल्याही भागात जर दाह होत असेल, जळजळ असेल, आग असेल, कोरडेपणा असेल तर हे उपाय अवश्य करा. ग्रीष्म आणि शरद हे दोन ऋतू म्हणजे सगळ्यांच्या शरीरातली उष्णता वाढवणारे ऋतू आहेत. आणि सध्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे आपण सगळेजण खूप उष्णता अनुभवतोय. प्रत्येक वर्षी टेम्परेचर वाढत चाललंय. निसर्गात होणारे जे बदल आहेत त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होणं अपरिहार्य आहे. म्हणून हे बदल ओळखायला हवेत, त्यानुसार आपल्या जीवनशैलीत, आहारात योग्य ते बदल करायला हवेत, तरच शरीर निरोगी आणि मन प्रसन्न राहील. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की लिहा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.